सध्या लाडकी बहीण योजनेवरून सगळीकडे चर्चा सुरू आहे. त्यातीलच देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी यांनी महिलांसाठी एक योजना सुरू केलेली आहे. या योजनेतून महिलांना दर महिन्याला सात हजार रुपये मिळणार. विशेष म्हणजे अठरा ते सत्तर वर्ष वयोगटातील महिला या योजनेसाठी पात्र असणार आहे. ही योजना देश पातळीवर राबवली जाणार आहे. महिलांना कायमस्वरूपी आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्याचा सरकारचा उद्देश आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हरियाणातून या योजनेची सुरुवात केलेली आहे. ती योजना म्हणजेच bima sakhi yojana. ही योजना हरियाणातून सुरू झालेली असली तरीही या योजनेचा विस्तार देशभर चालणार आहे. म्हणजेच या योजनेचा विस्तार देशभर केला जाणार आहे. या योजनेतून पहिल्या वर्षी महिलांना विद्यावेतन मिळणार आहे, ते म्हणजे सात हजार रुपये पहिल्या वर्षी मिळतात. दुसऱ्या वर्षी या योजनेतून महिलांना सहा हजार रुपये मिळतील, तर तिसऱ्या वर्षी महिलांना पाच हजार रुपये विद्यावेतन मिळणार आहे, असं या योजनेमध्ये सरकारने सांगितलेलं आहे. म्हणजेच या योजनेतून महिलांना तीन वर्षात दोन लाख सव्वीस हजार रुपये विद्यावेतन मिळणार आहे. तसेच महिलांना वर्षाला अठ्ठेचाळीस हजार रुपये कमिशन सुद्धा मिळणार आहे. या योजनेत सहभागी होण्यासाठी सरकारच्या काही अटी सुद्धा आहे, त्या कोणत्या आपण पाहणार आहोत. या योजनेची पहिली अट म्हणजे वयोगटाची, म्हणजेच अठरा वर्ष ते सत्तर वर्ष दरम्यान महिला या योजनेचा लाभ घेऊ शकता. आणि दुसरी अट म्हणजे महिला दहावी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. ही योजना फक्त महिलांसाठीच आहे. तसेच एल I C agent आहे त्यांच्या कुटुंबातील व्यक्तींना या योजनेचा लाभ मिळणार नाही. तसेच या योजनेचा अर्ज करण्यासाठी कोणती कागदपत्रे लागणार आहे आणि अर्ज कुठे करायचा हे आपण पाहणार आहोत. महिलांना अर्ज एल I सीच्या वेबसाईटवर करायचा आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला passport size photo, PAN card, Aadhaar card, वयाचा पुरावा आणि शिक्षणाचा पुरावा, बँक खाते तपशील ही कागदपत्रे अर्ज करण्यासाठी लागणार आहे. आता देशभरात तीन वर्षात दोन लाख बीमा सखीची नियुक्ती करण्याचं सरकारने सांगितलेलं आहे. आता देशभरात तीन वर्षात दोन लाख बीमा सखीची नियुक्ती करण्याचा उद्देश सरकारचा आहे. त्यासाठी योजनेत सहभागी झालेल्या महिलांना एल I C सोबत एजंट म्हणून काम करता येणार आहे. एल I सीच्या कर्मचाऱ्यांप्रमाणे लाभ मिळणार नाही. म्हणजेच बीमा सखीच्या महिलांना मात्र ज्या बीमा सखी पदवीधर असतील त्यांना एल I सीच्या कर्मचाऱ्याप्रमाणे काम करण्याची संधी मिळू शकते. या बीमा सखी महिलांना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते नियुक्तीचे प्रमाणपत्र देण्यात आलेले आहे. ही योजना हरियाणातून सुरू झालेली असली तरी ही योजना देशभरातील महिलांसाठी चालणार आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन योजनांच्या अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.